नमस्कार आणि महत्त्वाच्या बातम्यांकडे वळूया. शेतकरी कर्जमाफी व इतर मागण्यांसाठी आज वरुड तालुक्यामध्ये प्रहार पक्षाच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. अतिशय महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफी व शेतमजूर, कष्टकरी, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार, कामगार, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या न्याय व हक्कासाठी वरुड तालुक्यामध्ये नागपूर रोडवरती मोठ्या संख्येने शेतकरी, शेतमजूर उपस्थित राहून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. त्यावेळी नागपूर रोडवरील वाहतूक चक्क 2 तास ठप्प असल्याचंही आपल्याला पाहायला मिळालं. या आंदोलनाला एक उग्र स्वरूप पाहायला मिळाले. वरुड पोलीस स्टेशनचे ठाणेदार अंजुम ठोसरे व सर्व टीम आंदोलनस्थळी पोहोचली. त्यावेळी प्रहारचे तालुका संपर्क अजय चौधरी, इतर कार्यकर्ते व पोलीस प्रशासनमध्ये शाब्दिक चकमक निर्माण झाली होती. मात्र जोपर्यंत सरकारने निवडणूक पूर्वी दिलेल्या सातबारा कोरा आश्वासनाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशा आंदोलकांची भूमिका होती. अखेर प्रहारच्या पदाधिकारी व काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेऊन तात्पुरती अटक करावी लागली. कार्यकर्त्यांना अटक झाल्याची चर्चा होताच वरुड तालुक्यामधील बेनोडा, लोणी, ढगा, जरूड व वेगवेगळ्या ठिकाणी शेतकरी, शेतमजूर यांनी एकत्रित येऊन चक्काजाम आंदोलन सुरू केले. तालुक्यात झालेल्या चक्काजाम आंदोलनाला प्रहारचे तालुका प्रमुख प्रणव कडू, तालुका संपर्क प्रमुख अजय चौधरी, शेतकरी संघटनेचे सुमित गुर्जर, लीलाधर काकडे, अजय बोहरूपी, प्रफुल गोहाळ व शेकडो कार्यकर्ते, शेतकरी, शेतमजूर उपस्थित होते.